मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे. वास्तविक पाहता आजची जी उद्भवलेली परिस्थिती आहे ही परिस्थिती निर्माण होऊ देणंच हे चुकीचं आहे. यापूर्वीच या संदर्भातला सकारात्मक निर्णय हा घेतला जाणं अभिप्रेत होतं. आपल्याला सर्वांना माहिती आहे, त्याचा पुन्हा या ठिकाणी सांगणं औचित्याचं जरी ठरत असलं तरी हा प्रश्न याआधीच निकाली निघायला निघणं आवश्यक होता. काँग्रेसच्या काळामध्ये मराठा समाजाला हे आरक्षण दिलं गेलं होतं आणि ते आरक्षण ज्या कारणामुळे थांबवलं गेलं त्या संदर्भातला इम्पिरियल डाटा असेल किंवा इतर जी जनगणना आहे ही जनगणना राज्य सरकारने आधीच करायला पाहिजे होती, मात्र ही केली नाही. त्यामुळे हा प्रश्न काही खूप मोठा आहे असं नाही. याच्यात जर राजकीय इच्छाशक्ती असेल तर या प्रश्नातून निश्चित मार्ग हा यापूर्वी सापडला असता. मात्र या सरकारला हा प्रश्न निकाली काढायचा नाही. या सरकारला दोन धर्मात, दोन समाजात, दोन माणसात, दोन पक्षात यांना भांडण लावायचे आहेत. म्हणून काल जे सरकारला केलेलं काँग्रेस पक्षाचे जो आव्हान होतं, जो त्यांना कडून असणारी अपेक्षा होती, जो अनुरोध होता, जी त्यांना विनंती होती, ती ही होती की फडणवीस सरकारने राजधर्म पाळावा आणि राजधर्म पाळत असताना हा प्रश्न ताबडतोबीनं त्यांनी या संदर्भामध्ये आरक्षणाच्या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय घेऊन तो प्रश्न मार्गी लावावा, ही आमची असणारी ही अपेक्षा होती. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही काँग्रेस पक्षाची जी भूमिका होती ती कालही आहे, आजही आहे, आहे आणि उद्या देखील राहणार आहे. पन्नास टक्क्याची मर्यादा ही त्यांनी वाढवावी ताबडतोबीनं. एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे लगोलग त्यांचा काही कामात खोळंबा निर्माण झाला की दिल्लीला जातात, सर्वांना भेटतात, कोणी गृहमंत्र्याला भेटतं, कोणी पंतप्रधानांना भेटतात आणि जे काही त्यांच्या सत्तेच्या संघर्षाचे जे प्रश्न असतील त्यातून मार्ग काढतात. त्यांनी तसंच जाऊन दिल्लीत बसावं आणि पन्नास टक्क्याची जी मर्यादा आहे ती वाढवून आणावी आणि एका झटक्यात जे आहे हे आरक्षण त्यांनी पुन्हा द्यावं, ही असणारी आमची सरकारकडून असणारी ही अपेक्षा आहे. आणि ह्या अपेक्षेच्या अनुषंगानं तर अधिक पुढे जाऊन बोलायचं जर झालं तर मागच्या वेळेला मराठा आंदोलक जे आहे ते मुंबईच्या वेशीपर्यंत आले होते, नवी मुंबईपर्यंत आले होते आणि नवी मुंबईला आल्यानंतर त्या ठिकाणी तात्कालीन जे मुख्यमंत्री आहे, जे आज या सरकारचा अविभाज्य घटक आहेत, अंग आहेत, हे यांनी जाऊन त्या ठिकाणी आंदोलकांशी चर्चा केली, त्यांच्या प्रमुखाशी चर्चा केली आणि तिथे गुलाल उधळला आणि गुलाल उधळून हे आंदोलक जे आहेत हे विजयी भावमुद्रेत ते वापस गेले आणि त्यांनी वापस जात असताना त्यांचा कुठलाही दोष नाही, कारण सरकार म्हणून मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला होता त्या शब्दानुसार ते परतले आणि त्यांनी तशा प्रकारचा जी आर ताबडतोब मी जाऊन काढेल सांगितलं आणि त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या संवैधानिक पदावरच्या एका माणसाने सांगितल्यावर हे आंदोलक त्यावेळेस वापस गेले. त्यांची फसगत झाली होती का हे कुठेतरी तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी हे जाहीर केलं पाहिजे. एवढंच नव्हे तर भरीसभर याच मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे साहेबांनी जे भाजपच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्री होते आणि भाजपच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते मदत घेत होते, त्यांनी मंचकावर भाषण केलं आणि भाषण करता करता भाषण थांबवलं आणि महाराष्ट्राची आन बान शान छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळ गेले, त्यांना वाकून नमस्कार केला, शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि येऊन सांगितलं की मी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की मराठा समाजाला आरक्षण देईल. आपण सांगितलं, आपण जसं सांगितलं, जे सांगितलं होतं नवी मुंबईत आंदोलकांना त्याचं या सरकारने पालन केलं पाहिजे. जे भाषणामध्ये शिवाजी महाराजांची शपथ घेऊन जे सांगितलं होतं त्याचं पालन केलं पाहिजे. आणि यानंतर सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत या सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही सत्तेत आल्यानंतर, म्हणजे हा भाग दोन, धूम भाग दोन जो आहे, त्यामुळे आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही सात दिवसाच्या आत मराठा आरक्षण देऊ. आता यांना सात दिवस यांचे अजून झाले नाहीत का? आणि जर एकनाथ शिंदेचं ते ऐकत नसतील तर एकनाथ शिंदेने सत्तेतून बाहेर पडावं. हा महाराष्ट्रामध्ये भ्रम निर्माण करण्याचा जो प्रयत्न करतात तो का करतात आहे हे समजून घेतलं पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस जे आहेत, या देवेंद्र फडणवीसांचं एकंदरीत आपण या महाराष्ट्रात ते कसा खेळखंडोबा करतात आहे, भावाशी भावाला कसं लढवतात आहे, याचं कुटील डाव हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहेच आहे. मात्र त्या आधीच जर बोलायचं झालं दहा वर्षाचं, तर काय म्हणाले होते देवेंद्र फडणवीस? धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अनुषंगानं धनगर समाजाच्या आरक्षणाला दुजोरा देत असताना प्रचार काळामध्ये त्यांनी सांगितलं की मला सत्तेत येऊ द्या, आम्हाला सत्ता द्या, मी पहिल्या कॅबिनेटमध्ये पहिला निर्णय हा धनगर आरक्षणाचा देईल आणि धनगर आरक्षणाच्या मंजुरातीची पहिली स्वाक्षरी करेल. आज धनगर समाजाला दहा वर्षानंतर आरक्षण मिळालं का? तर देवेंद्र फडणवीसांनी तेही आरक्षण दिलं नाही. मराठा समाजाला सात दिवसात आरक्षण सांगितलं, ते दिलं का? तर तेही त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं नाही. आणि आज त्यांच्याजवळ पाशवी बहुमत आहे, ज्याला आम्ही राक्षसी बहुमत म्हणतो, आणि एवढे दोनशे चाळीस आमदार तुमच्याजवळ असताना आता तुम्हाला कोण अडवतंय? तुम्ही खुशाल निर्णय घ्या आणि या निर्णयाला आमचं समर्थन राहील. विधानसभेमध्ये मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं एकमुखी पाठिंबा हा आम्ही दिलेला आहे आणि तो पाठिंबा आज देखील कायम आहे, पुढच्या काळात देखील तो कायम राहणार आहे. आणि या सर्वांमध्ये जर आमची काय भूमिका आहे आणि काँग्रेस काय म्हणतो, आता ते बावनकुळे ते तर आता म्हणतात काँग्रेसची भूमिका स्पष्ट करा. अहो, तुमचा मुख्यमंत्री, तुमचे एवढे मोठे सव्वा दोनशे च्या वर आमदार तुमचे आलेले आहेत, तुमच्या पक्षाचे जे आहेत ते कुठेतरी एकशे चौवेचाळीसच्या जवळ तर तुम्ही स्वबळावर टेकलेला आहात. आता तुमच्या हातात महाराष्ट्राने सत्ता दिली आणि तुम्ही विनाकारण आमच्याकडे जे बोट दाखवता हे हास्यास्पद आहे. बावनकुळेजींना अजून राज्यकारभार कसा हाकतात हे माहित नाही का? तुम्ही पाय उतार व्हा, द्या आम्हाला सत्ता, आम्ही त्यातून मार्ग काढू. मात्र असा जर आम्ही बोललो तर तेही जे आहे हे राजकीय स्वरूपाचं होईल आणि हा काही राजकीय विषय नाही. या विषयाला राजकीय आम्हाला करायचं नाही. हा विषय सामाजिक न्यायाचा आहे, हा विषय जो आहे हा सोशल जस्टिसचा आहे, हा सोशो इकॉनॉमिकल जी महाराष्ट्रातल्या काही समाजांची आर्थिक सामाजिक जी परिस्थिती आहे त्याच्यानुसारचा आहे. शेतकरी आज मोठ्या अडचणीत आलेला आहे, तरुणांना मोठ्या प्रमाणावर आज नोकऱ्या नाहीत आणि अशा प्रश्नामध्ये या संदर्भामध्ये मेरिटवर चर्चा झाली पाहिजे, साधक बाधक स्वरूपाची चर्चा झाली पाहिजे. मात्र आपण बघतोय की यामध्ये राजकारण होत आहे. या होत असणाऱ्या राजकारणाचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी त्याचा निषेध करतो आणि निषेध करत असताना देवेंद्र फडणवीसांना पुन्हा एकदा एक वार आम्ही या ठिकाणी सांगतो की राहुल गांधींनी जातीनिहाय जनगणनेच्या अनुषंगानं एक मोहीम ही सुरू केली होती आणि ती मोहिमेला आपण आपला पक्ष, आपली पितृसंस्था ही त्या जातीनिहाय जनगणनेला विरोध करत होती. मात्र सरते शेवटी आता मोदींनी पण जातीनिहाय जनगणनेची घोषणा केली आहे. ती ताबडतोबीनं आपण जातीनिहाय जनगणना करा आणि हे सर्व जे आरक्षणाचे रेंगाळलेले प्रश्न आहे या प्रश्नाला तून आपण मार्ग काढा, आजच्या आज निर्णय घ्या आणि जातीनिहाय जनगणनेचा संदर्भ त्यामध्ये टाका, आपल्याला करता येईल. आपल्याला मदत हवी असेल काँग्रेसची तर काँग्रेस मदत करायला तयार आहे. आणि कोणत्या अर्थाने मदत करायला तयार आहे? काँग्रेस शासित जे राज्य आहेत, तेलंगणा आहे, आंध्र आहे, हिमाचल प्रदेश आहे, या ठिकाणी आम्ही जाती जनगणना काँग्रेसने केली आहे. आपल्याला प्रेझेंटेशन हवं असेल तर आम्ही तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करू, रेवंत रेड्डीजींना, की ते या आणि तुम्ही जातीनिहाय जनगणना कशी केली आणि त्यानुसार आपण आरक्षणाची आपली भूमिका काय हे त्या या ठिकाणी राज्य सरकारला ते सांगतील. एक मुख्यमंत्री जर ते निर्माण होत असेल तर दुसऱ्या मुख्यमंत्र्यांना तो जो तेलंगणाचा जो पॅटर्न आहे तो येऊन आनंदाने सांगू शकेल. त्यामुळे जातीनिहाय जनगणनेचा एक फार मोठं एक टूल आपल्याजवळ आहे की जिसकी जितनी भागीदारी उतनी उसकी हिस्सेदारी. त्यामुळे तेवढा तो हिस्सा हा सगळ्या जातींना द्यावा. नाहक महाराष्ट्रामध्ये जी तेढ निर्माण होत आहे ही होऊ नये, ही एकंदरीत असणारी काँग्रेस पक्षाची ही भूमिका आहे. आणि या भूमिकेच्या अनुषंगानं सामाजिक न्याय आणि आरक्षण याचे जे जनक आहेत हे महाराष्ट्रातले शाहू महाराज जे होते, या सर्व गोष्टींना सामाजिक न्याय देण्याच्या भूमिकेतून असताना त्यांनी घेतलेली जी भूमिका आहे ही जगात मान्यता आहे. आणि जगात आज तिचं अनुकरण होत असताना आज शाहू महाराज शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात जर देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष जर भांडणं लावायचे काम करत असेल तर हे दुःख आहे. या प्रश्नाच्या एकंदरीत अनुषंगानं आदरणीय खासदार शाहू महाराजांच्या समवेत देखील आज आम्ही त्यांचं मार्गदर्शन घेतलंय. त्यासोबतच आमचे जालन्याचे जे खासदार महोदय आहेत त्यांनी देखील, कल्याणरावजी काळेसाहेब त्यांनी देखील या संदर्भामध्ये जी भूमिका जी आहे ही काय असली पाहिजे या अनुषंगानं देखील आज अनेक बहुमूल्य अशा स्वरूपाचा यामध्ये आपली भागीदारी सुनिश्चित केली आहे. आणि या आदरणीय महाराजांच्या उपस्थितीत आणि काळेसाहेबांच्या संगतीनं या ठिकाणी आम्ही एवढंच सांगू इच्छितो की सगळ्यांना सगळ्यांचा न्याय मिळाला पाहिजे. मराठा समाजात देखील हा अपेक्षित आहे, त्यांनाही मिळाला पाहिजे. आणि यामध्ये ओबीसी आणि मराठा जी भांडणं लावल्या जातात आहे हे होता कामा नये. फडणवीस साहेब, कृपा करून राजधर्म पाळा, दोन भावांना आपसात लढू नका, ही असणारी आमच्या पक्षाची भूमिका आहे. आणि या प्रश्नात तातडीने ताबडतोब हा मार्ग काढावा. सरते शेवटी एवढंच सांगतो की आज मुंबईचा ट्रॅफिक जाम दाखवत आहे, आज मुंबईचा गणेश उत्सव सांगतात आहे. अहो, याला दोषी पण फडणवीस तुम्हीच आहात, कारण ही तारीख काही परवा उठले आणि लगेच चालू चलो मुंबई असं काही झालेलं नाही. आजची जी तारीख आहे ही तीन महिन्यापूर्वी सांगितली होती. मग तीन महिने सरकार झोपा काढत होतं का? का सरकारने तीन महिने काहीच केलं नाही? म्हणजे आजची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे हा सरकारचाच दाव आहे का, की सरकारला जसा मुंबईमध्ये ट्रॅफिक जाम करायचा होता का? त्यामुळे सरकार कुठेतरी आंदोलकांना बदनाम करत आहेत असं म्हटलं चुकीचं ठरणार नाही, वावगे ठरणार नाही. आंदोलकांना कुठेतरी सगळ्यांच्या पुढे ट्रॅफिक जाम आणि सबबी दाखवत असताना कशाला तुम्ही आंदोलकांना विलन करताय, कशाला आंदोलकांच्या संदर्भात आपण नकारात्मकता भाव निर्माण करताय? आपण आधी सांगितलं सात दिवसात निर्णय आम्ही आरक्षण देऊन देऊन टाका, शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं देऊन टाका, आंदोलकांना कशाला येऊ दिलं, कशाला त्यांना एवढा त्रास आपण दिला? असं जरी आम्ही हा प्रश्न प्रतिप्रश्न केला तो चुकीचा ठरणार नाही. त्यामुळे एकंदरीत या संदर्भामध्ये खूप मोठी चर्चा झालेली आहे. आता यामध्ये कोणत्याही अकॅडमिक डिस्कशनला चर्चा नाही, चर्चेला वाव नाही, यामध्ये आता निर्णय घेण्याची वेळ ही आलेली आहे. आणि जाता जाता एवढंच सांगतो की सागर नावाचा जो बंगला आहे, मंत्र्यांचं जे निवासस्थान आहे, या सागर निवासस्थानी कोण राहत होतं मागच्या सरकारमध्ये? तर देवेंद्र फडणवीस राहत होते. या सागर बंगल्यामध्ये मंथन झालं आणि त्या मंथनातून लोणी निघालं, अमृत निघालं. लोणी जे आहे ते भाजपने खाल्लं, देवेंद्र फडणवीसांनी खाल्लं. अमृत घेऊन आता भाजप चिरंजीव व्हायला निघालेली आहे. मात्र त्या मंथनातून जे विष निघालं ते जातीवादाचं विष जे आहे हे आपण महाराष्ट्रावर शिंपडत आहात.
देवेंद्र फडणवीस याचं पण उत्तर आपल्याला कुठेतरी द्यावं लागणार आहे. आणि ते लोणी आपण खाल्लं आणि ताक जे आहे ते विरोधकांवर फेकण्याचा प्रयत्न करतात आहे. हा आपला कावा जो आहे हा आता महाराष्ट्राने ओळखलेला आहे. त्यामुळे कोणत्याही निवडणुका या ज्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून आपण जर काही करत असाल तर महाराष्ट्र आपल्याला माफ करणार नाही. आणि पुढच्या निवडणुकीमध्ये अजून आपण थोडा थोडा आणि राज्य करा असं जर करत असाल तर ते योग्य होणार नाही. त्यामुळे आपल्याला, आम्ही या महाराष्ट्राचे नागरिक आहोत, या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षाचे आम्ही आहोत, आमचे लोकप्रतिनिधी आहेत, या सर्वांच्या वतीनं आपल्याला अत्यंत विनम्रतेने या प्रश्नातून ताबडतोबीनं आपण निर्णय घ्या, ही असणारी आमच्या काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.